बाळूमामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद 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 हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा तलवारे बाळूमामा वैद वैद वैद.
माझं नाव सतीश प्रकाश कोयकर. आम्ही श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालयाचा देखावा केलेला आहे. 2025 भंडारा उत्सव हा रुकडी नांदगावचा वालूक आहे. जेव्हा मामाने भंडारा बंद केला तेव्हा ह्यांनी चालू केलेला. ही गुरुमाऊली कृष्णा डोणे महाराजांची भाकणूक आज जगप्रसिद्ध असते. हा भजनी मंडळाचा कार्यक्रम आहे. इथं मामांच्या बरोबरामध्ये अनेक भक्तजन बसलेले आहेत. हे सोन पिंपळाचं झाड आहे. इथं प्रत्येकजण येणारं भक्तजन कौल घेतो, आपली इच्छा इथं पूर्ण करतो. म्हणून इथं नाव टाकलेलं आहे, आमची सर्व इच्छा इथूनच पूर्ण होतात. हे मेंढकी बंधू आहेत सर्वजण आणि हे बाळूमामाची मेंढी माऊली आहे आणि ते बाळूमामाच्या रूपातील गणपती आहे. त्यावरती शेषनाग आहे. आणि ही जगाचे मालक श्री सद्गुरू संत बाळूमामाची मूर्ती आहे. त्याच्या साईडला त्यांची गुरु मुळे महाराजांची मूर्ती आहे आणि त्याच्या साईडला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि त्याच्या पुढं बरोबर बाळूमामांची समाधी आहे आणि त्याच्याबरोबर पुढं बाळूमामांचे अवतार आहे त्या ह्याच्यामध्ये मागरूपामध्ये आणि हे बाळूमामांचे पुजारी आहेत. उंच मूर्ती दिसे सुंदर, डोईस फेटा घोंगडी खांद्यावर, हाती काठी मेंढरे बरोबर, तया बाळूमामा मा मेंढक्यांचा नमस्कार. जय बाळूमामा.
तालामंदी वाज ढोल सुट देह भान, काळजात आनंदाला आलं या उधान, फुल हलस पान किरपेन. सुंबरान गा देवा सुंबरान गा, सुंबरान गा देवा सुंबरान गा.
सुखन दुःख जणू ऊन सावली, पारखी लेकरास झाली माऊली, भिडतो आभाळी बाण झुला, झुलतो आनंदी जीव एकला.
सळसळ पानांची साद ऐकू आले, झुळझुळ पाण्याची प्यास लागली. आली आली फाट आली, कोंबड्यान बांग दिली, डोंगराच्या पल्याडून येई भुपाळी. आली आली फाट आली, कोंबड्यान बांग दिली, डोंगराच्या पल्याडून येई भुपाळी. ए चमचम चांदण्याची रात आली रंगा, भिर भिर वार इथं घालत या पिंगा. चमचम चांदण्याची रात आली रंगा, भिर भिर वार इथं घालत या पिंगा. गंगा आली रानो माळी, धरती आली साजनबा. सुंबरान गा देवा सुंबरान गा, सुंबरान गा देवा सुंबरान गा.
मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार.
रे दिसे रूप मनोहर, नजर तेज तलवारे. बाळू मामा वैद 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 हो, मेंढ्या गेल्या वैद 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 हो. त्यान मेंढ्या केल्या पैद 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 हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे. दिसे रूप मनोहर, नजर तेज तलवारे. बाळू मामा वैद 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 हो, मेंढ्या गेल्या वैद वैद वैद.